Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर शहरातील प्रसिद्ध उद्योजक अनिल जोशी यांची काल नेवासा तालुक्यातील वडाळा भैरोबा येथील विभाग बैठकीत केंद्रीय संघटन मंत्री मिलिंद परांडे यांच्या उपस्थितीत विश्व हिंदू परिषदेच्या जिल्हा मंत्रीपदी निवड करण्यात आली. याप्रसंगी अनिरुद्ध पंडित, सतीश आरगडे, सुनील खिस्ती, गजेंद्र सोनावणे, कुणाल भंडारी, श्रीकांत नंदापूरकर आदी उपस्थित होते. अनिल जोशी यांचे वडील सैन्यात कार्यरत होते, त्यामुळे अनिल जोशी यांचे शिक्षण नगरमध्ये झाले. पहिले ते दुसरीपर्यंतचे शिक्षण नगर शहरातील मध्यवर्ती शाळेत झाले. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर नौदलात निवड झाली आणि पंधरा वर्ष नौदलात सेवा केली. दोन हजारमध्ये नौदलातून निवृत्त झाल्यानंतर दोन हजार सात पर्यंत परदेशात काम केले. त्यानंतर भारतात परत येऊन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या आदर्शांनी प्रभावित होऊन संघाच्या संपर्कात आले आणि संघात काम करू लागले. संघाच्या अखिल भारतीय पूर्व सैनिक सेवा परिषदेचे ते सदस्य असल्याने त्यांची संघाच्या अखिल भारतीय पूर्व सैनिक परिषदेच्या जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती झाली. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.